फॉर्म मंजूर करण्याची, लवकर सोलार बसवण्याची एक धासू ट्रिक. होय, तुम्ही थंबनेल वाचून नक्कीच या व्हिडिओवर आले असाल तर बघा हे नेमकं काय भानगड आहे, हे नेमकं काय गोड बंगाल आहे. मित्रांनो, मी हिंगोली जिल्ह्यातून बोलतोय, माझं नाव भागवत जाधव. या हिंगोली जिल्ह्यामध्ये या सोलार योजनेचा लोक फॉर्म भरत आहेत. याच्यामध्ये जो काही असा अनागोंदी, जो काही असा गोंधळाचा कारभार या ठिकाणी चाललेला आहे, तुम्ही थंबनेल वाचून इथं आले आहात, तुम्हाला प्रत्येकाला वाटेल की खरंच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, ही ट्रिक वापरल्यानंतर जो आहे तो आपला सोलार बसणार आहे, याच आशेनं तुम्ही या ठिकाणी आले आहात. मित्रांनो बघा, हा एक उद्देश जो होता, थंबनेल लिहिण्याचा उद्देश होता तो वेगळाच आहे आणि व्हिडिओमध्ये आपल्याला काहीतरी वेगळंच या ठिकाणी सांगायचं आहे. माझ्यासोबतच काही शेतकऱ्यांनी एक फॉर्म भरले होते, सोलारचे फॉर्म भरले होते. ज्यावेळेस सोलारचे फॉर्म भरत होते तर त्यावेळेस जे आहे ते काही एजंट लोक फॉर्म मंजूर करण्यासाठी, म्हणजे जे काही महावितरणाचेच लोक होते, आता त्यांचं नाव, त्यांचं जे काही पत्ता वगैरे आहे तर त्यांचं कोणत्याही प्रकारे मी इथं ओळख डिस्क्लोज करणार नाही, कारण त्या लोकांच्याही तोंडकीत मारल्यासारखं होणार आहे. ती सर्वच लोक जे आहेत ते माझे व्हिडिओ बघणार आहेत. त्यांनी ते फॉर्म जर मंजूर नाही केले, ते फॉर्म रिजेक्ट केलेले जर यापुढे मंजूर नाही केले तर माझ्यावरही त्या लोकांनी वेळ आणू नये की त्यांचं नावासहित डिस्क्लोज करण्याचे व्हिडिओ बनवण्याची त्या लोकांनी वेळ आणू नये. बघा, या ठिकाणी झालंय असं, माझ्या जिल्ह्यामध्ये जे लोक आहेत तर ते फॉर्म मंजूर करण्याचे दोन हजार तीन हजार रुपये त्या ठिकाणी घेत होते. आपण ऐकलं होतं की joint sarvy करण्यासाठी वायरमन लोक दोन हजार तीन हजार पाच हजार रुपये त्या ठिकाणी घेतात, परंतु आता या ठिकाणी फॉर्म मंजूर करण्यासाठी सुद्धा पैसे घेणं चालू झालेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जी काही सोलार योजना आहे, ज्या सोलार योजनेअंतर्गत सोलार पंप दिले जात आहेत, त्या आता फॉर्म भरण्यापासून ते पंप बसेपर्यंत सगळीकडे तुम्हाला पैसाच द्यावा लागणार आहे, नाहीतर त्या ठिकाणी तुमचा सरळ सरळ फॉर्म हा रिजेक्ट केला जातो. आज बघितलं, ज्या शेतकऱ्यांनी पैसे दिले होते सोबतचेच फॉर्म जे आहेत ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हे फॉर्म भरले होते आणि आज जर बघायला गेलं तर ते पैसे दिले नाही त्या कारणाने ते फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट आणलेले आहेत, ते रिजेक्शन यादीमध्ये त्या फॉर्म आणलेले आहेत. सर्व बरोबर आहे, सातबारा गेले सगळं बरोबर आहे, विहीर मांडलेली आहे, सगळं काही त्या सातबारावर मांडलेलं आहे, सातबाराचे नावं बरोबर आहेत, त्यांचे डॉक्युमेंटेशन सर्व बरोबर आहे, तरी सुद्धा ते फॉर्म जे आहे ते रिजेक्शन मध्ये आहे. कोणतंही कारण त्या ठिकाणी दिलेलं नाही, फक्त पुन्हा डॉक्युमेंट अपलोड करण्याचं कारण त्या ठिकाणावर दिलेलं आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी जे आहे तर त्या ठिकाणी जे आहे ते फॉर्म त्रुटीमध्ये आणलेले आहेत. त्याच्यासाठी त्या ठिकाणी आणखीनही दाखवतात की डार्क वॉटर शेडची एक एनओसी अपलोड करा, वास्तविक पाहता आमचा भाग त्या क्षेत्रामध्ये नाही सुद्धा, आणि ते अपलोड केल्याशिवाय तो फॉर्मही पुढे जात नाही. म्हणजे एकंदरीत जे काही शासनाने योजना काढली ती योजना नेमकी शेतकऱ्यासाठी काढली आहे का मग शासकीय लोकांचे पोट भरण्यासाठी काढली आहे तर ते कळायलाच मार्ग नाही. या योजनेचा एकतरी कोण तक्रार घ्यायला त्या ठिकाणी रिकामं नाही, कोणी तक्रार सुद्धा घेत नाही आणि जे लोक पैसे घेतात त्यांना कसं तोंड द्यायचं शेतकऱ्यांना तेही कळायला कोणाला मार्ग नाही. आता शेतकऱ्यांनी पैसे भरलेत, पैशानं शेतकरी त्या ठिकाणावर अडकलेला आहे, वारंवार त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करतोय, पुन्हा सुद्धा ते फॉर्म रिजेक्ट केले जातात, त्या ठिकाणावर पुन्हा पुन्हा ते फॉर्म डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी त्रुटीमध्ये टाकले जातात. आता याचं कारण जर सांगायचं झालं तर फक्त आणि फक्त जे काही लोकल एजंट होते त्या एजंटला पैसे दिले नाहीत हे एक कारण त्या ठिकाणी उघडकीस आलेलं आहे.
आता ज्या एजंटनं हे कृत्य केलेलं आहे त्या एजंटनं ज्या लोकांचं जे काही अशा पद्धतीचे फॉर्म त्रुटीमध्ये टाकलेले आहे, आता हे त्या प्रशासनाला तर ह्या सगळ्या गोष्टी माहीतच आहे, याच्यावर कोणी बोलायला आणि याच्या कोणी तक्रारी ऐकून घ्यायला त्या ठिकाणावर राजी राहिलेलं नाही. जे काही टोल फ्री आहे त्यांना कॉल केल्याच्या नंतर त्यांना सुद्धा ह्या गोष्टीबद्दल माहीत नाही. आपण पाहत होतो, आपण ऐकत होतो की शेतकरी आपल्याला ग्रुपद्वारे किंवा कमेंटद्वारे सांगत होते की जॉईंट सर्वेसाठी माझ्याकडून दोन हजार घेतले, माझ्याकडून एक हजार घेतले. लाज वाटायला पाहिजे त्या लाईनमॅन लोकांना सुद्धा की शेतकरी लोकांकडून तुम्ही पैसे घेता, शासन तुम्हाला पगार देतं, शासन तुम्हाला सगळ्या गोष्टीची सुविधा देतं, त्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याकडून पैसे घेता, शेतकऱ्याकडून त्यांचे जे काही कामाचे हजार दोन हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी घेता. लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टीची तुम्हाला. कशासाठी तुम्ही पैसे घेतात, तुम्ही लोक का कशासाठी पैसे घेतात ते कळायलाच मार्ग नाही. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं विहिरीवर पोल बसलेला आहे, विहिरीवर तुमचं मोटर आहे, त्याच्यामध्ये अहो ते विहीर खतून ठेवली, बोर पाडून ठेवलाय, शेतकरी का त्याच्यामध्ये पूजा करायसाठी ते करून ठेवलं का, शेतात भिजवण्यासाठी करून ठेवलं ना. तुम्ही सोलार देताय तर त्याला सहा सहा महिने वर्ष वर्ष लावतात, तर का त्याचे त्याच्याकडे बघत बसायचं आहे का शेतकऱ्यांनी? तर तो त्या ठिकाणी भांडवल उभारणारच आहे, भांडवल लावणारच आहे. हे तुम्हाला शासनालाही लक्षात आहे, प्रशासनालाही लक्षात आहे. या जर सोलारसाठी पैसे द्यायचेच असतील, पैसे घ्यायचेच असतील तर तुम्ही त्यांना ती जी लाईट आहे ती लाईटच द्या त्या ठिकाणावर. ह्या बारा भानगडी त्या ठिकाणी देऊ नका. जी आठ घंटे दहा घंटे काय जे आहे ती लाईन देता, ती लाईनच व्यवस्थित त्या ठिकाणावर तुम्ही द्या. कारण शेतकऱ्याला तुम्ही एक हे सोलार देऊन एक दुबळं बनवताय. आज बघायचं झालं तर हे सोलार आता आपल्याला खूप गोड वाटतायत, उन्हाळ्यात एवढे पाणी मारतायत, एवढं प्रेशर आपल्याला त्या ठिकाणी दिसतं, अरे बापरे, आपल्या शेतकऱ्यांना वाटतं की नाही सोलार एकदम चांगला आहे, सोलारसाठी एकदम भारी आहे. उद्या चालून याची बिघाड झाली तर हे लोक तुम्हाला सहा सहा महिने चार चार महिने दुरुस्त करून देणार नाहीत, त्याच्यानंतर त्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागणार आहेत. दुसरी गोष्ट, या कंपन्याची चाललेली मनमानी, त्यासोबत हे वायरमॅन लोक असे तुमच्याकडून जे काही आहे ते शेतकऱ्याचे लचके तोडल्यासारखे पैसे त्या ठिकाणी उपसत आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचं पाहता हे एक अनागोंदी चाललेला कारभार आहे, एक भोंगळ कारभार या योजनेचा आहे. इथे कोणी पाहायला या योजनेसाठी राजी नाही, कोणी पाहायला सुद्धा, कोणी तक्रार घ्यायला सुद्धा या योजनेसाठी या ठिकाणावर वाली राहिलेली नाही. राहिला तो फॉर्म रिजेक्ट करण्याचा विषय. फॉर्म रिजेक्ट करण्यासाठी एक वेळ तुम्ही शेतकऱ्याला मेल करा, शेतकऱ्याला फोन करा, हे फॉर्म का रिजेक्ट होतात त्या ठिकाणी स्पष्ट तुम्ही त्यांचे कारण द्या. तुम्ही डायरेक्ट विदाऊट कारणास्तव तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्याचे फॉर्म रिजेक्ट करणार करत आहात, ते याचे नेमकं कारण काय आहेत. आता माझ्या जिल्ह्यात माझ्याच गावच्या शेतकऱ्यावर हे प्रसंग आला, प्रसंग ओढावला, त्यामुळे मी एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. पहिलेपासून मला शेतकरी कमेंटमध्ये विचारत होते की माझं सगळं बरोबर आहे तरी माझा फॉर्म हा पुन्हा पुन्हा रिजेक्ट मध्ये येतोय, पुन्हा पुन्हा त्रुटीमध्ये येतोय. म्हणजे एकंदरीत जर पैसेच घ्यायचे असतील या योजनेअंतर्गत, पैसे घेऊनच सोलार बसवायचा असेल तर उघड उघड पैसे मागा. तुम्ही सरळ सरळ सांगा की एवढे पैसे लागतात, भिवू नका. शासन काय करणार आहे, शासन तुमचंच आहे.
कारण शासनाचा जर तुम्हाला भीती असते तर शेतकऱ्याचा संघ जेव्हा हा खेळ चालवला, हा खेळ तुम्ही चालवलाच नसता. तुम्हाला सोलार द्यायचंच आहे शेतकऱ्यांना, सोलार द्यायचंच आहे तर त्याच्या विहिरीवर पोल असो, त्याच्या विहिरीवर डीपी असो, त्याच्या विहिरीवर लाईट असो, तुम्ही सरळ सरळ त्या ठिकाणी सोलार द्या. आजही बघा तुम्ही सर्वांच्या शेतामध्ये लाईट आहे, कोणताच शेतकरी असा बिना लाईटचा त्या ठिकाणावर नाही. तुम्ही सर्वांना सोलार मंजूर करताय, सोलार बसवताय. फक्त तुमची जे काही पोळी भाजून घेण्यासाठी, तुमचे जे काही पोटं भरण्यासाठी, तुमचं हजार दोन हजार पाच हजार घेण्यासाठी जे आहे ते हे असले तुमचे नाटकं चाललेले असतात. आम्हाला काय करायचं हो, शासनाला लाईट दिली तरी शासनालाच बिल भरायचंय त्याच्यामध्ये, ते आता किती दिवस भरणार आहे, काय करणार आहे याच्याबद्दल काही माहित नाही. तुम्ही हे जे सोलार लावलेत हे सोलार हिवाळ्यामध्ये बघा कशा पद्धतीत पाणी मारणार आहे. एक दिवस लढायची वेळ येणार आहे शेतकऱ्यावर. ही पूर्ण लाईट वगैरे तोडल्याच्या नंतर नाही का शेतकरी हा पूर्ण मेटाकुटीस येणार आहे, पूर्ण हताश होणार आहे या सोलार पायी. हे जे आता चाललेला यांचा जो भ्रष्टाचार आहे, यांचा जो काही हो अनागोंदी कारभार चाललेला आहे, शासनानं यावर वेळीच याचा जे काही आहे तर याची इन्क्वायरी व्हायला पाहिजेत, याची तपासणी करायला पाहिजेत, नेमकं शेतकऱ्याचे फीडबॅक घ्यायला पाहिजेत, कोणाकोण किती पैसे घेतलेत, कोणाकोण काय घेतले. अहो कंपन्यावर साधा जर वाकडा एखादा व्हिडिओ टाकला तर कंपन्याचे दहा वेळेस फोन येतात, कंपन्याकडून धमक्या येतात. आज एक्स वाय झेड कंपनीचे माझ्या चॅनलवर मी काही व्हिडिओ टाकले होते, त्या शेतकऱ्याला त्रास होत होता म्हणून, तर ते कंपनीवाले शेतकऱ्याला टॉर्चर करत होते की तुम्ही जे आहे ते आमच्या विरोधात असे व्हिडिओ टाकता, असं करतो, तुम्हाला पुढे सर्व्हिस देणार नाही, असे डायरेक्ट डायरेक्ट धमक्याचे फोन त्याला देत होते. म्हणजे या कंपन्याची एवढी त्यांना शिरजोरी चाललेली आहे, एवढं कंपन्याचं जे काही आहे याचं कारण म्हणजे यांनी सुद्धा जे आहे ते शासनाला पैसे दिलेले आहेत, पैसे घेऊनच त्यांचा कंत्राट घेतलेला आहे. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर हे टोटली पूर्णपणे या ठिकाणावर एक भोंगळा, एक आंधळा कारभार या ठिकाणी चालू आहे. शे जे आहे तर ही मागेल त्याला सोलार योजना आपण जे म्हणतोय, ही योजना जी आहे ते मागेल त्याला पोट भरू, म्हणजे मागेल त्याला शासकीय लोकांना पोट भरू योजना आहे. हे अशा पद्धतीत चाललेली ही एक योजना आहे. शेतकऱ्यासाठी फक्त आणि फक्त या ठिकाणी बेजाऱ्या, फक्त आणि फक्त या ठिकाणी शेतकऱ्याकडून पैसे घेणं हेच काम या योजनेअंतर्गत चाललेलं आहे. प्रत्येक शेतकरी आज मी सांगतो, या ठिकाणाहून सांगतो, आज या योजनेसाठी शासन म्हणतं की तुम्ही दहा टक्के हिस्सा भरा, बाकी तुम्हाला एकही रुपया त्या ठिकाणी लागणार नाही. जे काही अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचे शेतकरी आहेत त्यांना पाच टक्के हिस्सा भरायला लागतो. आज कोणताही शेतकऱ्याला चॅलेंज करून सांगतो, प्रत्येक शेतकऱ्याने तुम्ही खोटं बोलायचं नाही, कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगायचं की मी किती पैसे दिले सोलारसाठी. अहो त्या इन्स्टॉल करणाऱ्याला पाचशे तरी द्यावाच लागतात, तुमचं जे काही वायरमन सर्वे करतो त्याला हजार दोन हजार तुम्ही द्यावाच लागतात. एकंदरीत पाच ते दहा हजार रुपयाच्या वर तुमचा त्या ठिकाणी खर्च झालेला आहे. हे पैसे भरण्याच्या व्यतिरिक्त त्या उलट झालेला जो मनस्ताप आहे, चार महिने सहा महिने व्याजानं काढून पैसे, अहो ते पोरग शाळेत जाण्यासाठी तिकडे त्यांना त्याच्या पायात बुटं नसतात, अंगावर कपडे नसतात, तर हे सगळं टाळून बाप जो आहे तो तिकडे कोणाच्या तरी व्याजानं काढून कुठून काही खपाले करून त्या सोलरसाठी तिथं पैसे भरलेले असतात.
पण एकंदरीत या गोष्टीचा कोणी त्या ठिकाणी विचार करत नाही. आपल्याला त्या व्यक्तीकडून, त्या शेतकऱ्याकडून किती निघतं आणि त्याच्याकडून काय मिळतं यावर सगळे टपलेले असतात. एकंदरीत त्या गोडाऊनहून मटेरियल आणण्यासाठी, ते शेतात मटेरियल उचलून नेण्यासाठी, ते सोलार बसवण्यासाठी शेतकऱ्याला तिथं परेशान केलं जातं. असं म्हणायचं नाही की बाबा शेतकरी सगळा ओके योग्यच या गोष्टी आहेत. या गोष्टीवर मीही हे नाही की कोण्या काही काही ठिकाणी तुम्हालाही तिथं शक्य नसतं, त्या ठिकाणी शेतकरी तुम्हाला नक्कीच हे करतो. अहो या लोकांवर माहितीचे अधिकार टाका, काही करा, ह्याला काहीही होत नाही. कोणी तक्रार घ्यायला सुद्धा त्या ठिकाणी राजी राहिलेलं नाही. वर्क ऑर्डर निघून महिना महिना, दोन दोन महिने, चार चार महिने तिथं झालेले आहेत, परंतु अद्याप कंपनी तिथं मटेरियल द्यायला तयार नाही. ज्या कंपन्या साठ दिवसाच्या आत पंप बसवणं होत नाही त्यांना ते मटेरियल पुरत नाही, अशा कंपनीनं पुढचं कोटा उचलू नका, पुढचे कंत्राट घेऊ नका, मोकळे राहू द्या शेतकऱ्यांना. आज लाखो अर्ज हा वेंडर वाचून पेंडिंग आहेत. एवढी मोठी योजना काढली तर अगोदर वेंडरचं, अगोदर पुरवठादाराचं नियोजन लावणं शासनाला झालेलं नाही. फक्त योजनावर योजना आणताय, ही योजना आणली, ती योजना आणली, ह्या योजना शेतकऱ्याच्या कल्याणकारी योजना आहेत. फक्त ही ह्या ज्या योजना ज्या आहेत तर राजकीय लोकांची पोळी भाजून घेण्यासाठी, त्यांचा बडेजाव करण्यासाठी, त्यांच्या भाषणाला मुद्दे सापडण्यासाठी याच गोष्टीसाठी जे आहेत तर ह्या योजना आणलेल्या आहेत. एकंदरीत शेतकऱ्यांना जर फायदा बघायचा झाला तर याचा शून्य टक्के फायदा आहे असं म्हणायला तरी हरकत नाही. आता पीक विम्याचा विषय आहे, कर्जमाफीचा विषय आहे, तो तर सोडूनच द्या पूर्णपणे. पण ज्या ह्या शाश्वत योजना आहेत, ज्या आता ह्या योजना राबवल्या जात आहेत आणि या योजनेमधून जे शेतकऱ्याला थोड्याफार प्रमाणात जो फायदा होत आहे, या योजनेकडं जे आहे ते शासनानं जितका याच्या जाहिरातीवर खर्च करतो, शासन इतका ज्या त्यांच्या भाषणावर खर्च करतो तितकाच खर्च त्याच्या निम्म्यात जरी खर्च जर तुमच्या या याच्या तक्रारी घेण्यासाठी जर खर्च केला तर शेतकऱ्यासाठी एक कल्याणकारी योजना आणि एक शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची योजना आहे म्हणून हे समजण्यात येईल. कारण शेतकरी आज प्रत्येक शेतकरी सोलारच्या बाबतीमध्ये कोण्या ना कोण्या कारणास्तव हा परेशान आहे. शेतकऱ्यांना कोण्या ना कोण्या प्रॉब्लेमला या सोलारच्या बाबतीमध्ये फेस करावं लागत आहे, त्याची तक्रार घेण्यासाठी त्या ठिकाणी कोणी उरलेलं नाही. आणि या लोकांना जी लोक ही शेतकऱ्याकडून पाचशे हजार रुपये घेतात, हे फॉर्म मंजूर करतात, या लोकांना एक सांगणं आहे, आता यापुढं आम्हालाही आमच्या पत्रकारितेवर उतरावं लागेल. तुमचे नावं घेऊन, तुमचे पत्ते घेऊन, तुमचे फोटो टाकून आम्हाला व्हिडिओ बनवण्याची तुम्ही वेळ आणू आणू नका, जेणेकरून तुम्ही जे लोकांना हे त्रास देतात हे त्रास तुम्ही बंद करा. आणि हे त्रास जर शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा जर तुम्ही देत असाल तर मग आम्हालाही थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुमचे व्हिडिओ बनवावे लागतील आणि वेगळ्या पद्धतीने तुला तुम्हाला जे आहे तर शासनासमोर जो आहे तो तुमची मांडणी करावी लागेल. हे जे आहे तर चाललेला हा गोंधळ आहे, हा गोंधळ, या गोंधळाकडे शासनाने एक लक्ष द्यायला हवं. ज्या शेतकऱ्यांना त्रास होतोय, ज्या जिल्ह्यामध्ये हे असं काही गोडबंगाल चालू आहे त्या ठिकाणी त्या प्रशासनाला आणि तिथल्या जे काही ग्राउंड स्टाफ आहे त्या लोकांना एक विनंती आहे, शेतकऱ्यासोबत अशा प्रकारचं कृत्य तुम्ही करू नका.
तुम्हाला शेतकरी जे आहे तर त्याच्या प्रेमानं स्वखुशीनं तुम्हाला पाचशे हजार रुपये त्या ठिकाणी देतोच देतो, परंतु तुम्ही फॉर्म रिजेक्ट करण्याच्या, फॉर्म हा त्रुटीत टाकण्याच्या गोष्टीपर्यंत तुम्ही जाऊ नका. कारण शेतकऱ्यांनी एक जवळपास त्या गोष्टीसाठी चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये खर्च केलाय. ते पैसे जे आहेत कुठून तरी व्याजानं काढलेत, ते पैसे त्यानं दुसऱ्या कोणातरी नियोजनासाठी लावलेले होते, ते पैसे आता सोलार योजनेसाठी भरलेले आहेत. म्हणजे त्याला मनस्ताप होऊ देऊ नका, ही एक तुम्हाला हात जोडून विनंती आहे. एक पुन्हा पुन्हा तुम्हाला मागणी आहे, शेतकऱ्याला तुम्ही एक त्रास देऊ नका. ही एक कळकळीची, एक मनापासून, एक हृदयाच्या तळापासून तुम्हाला एक विनंती आहे. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा आहे ते एक सहकार्य करा. आणि असे कोणी लोक असतील तर त्यांचे व्हिडिओ, त्याचे कॉल रेकॉर्डिंग करा आणि सोशल मीडियावर धडाधड तुम्ही त्या व्हायरल करा. नक्कीच या लोकांना जो आहे तो आळा बसल्या जाईल. एवढंच आजच्या व्हिडिओमधून जे आहे ते सांगणं होतं. आणि सर्वांचं जे काही माझं काही चुकलं असेल, माझं काही कोणाच्या विरोधात बोलले असतील तर त्यांना सुद्धा जे आहे तर माझ्यातर्फे आणि माझ्या चॅनलतर्फे एक माफी मागतो. आणि जे काही अनागोंदी कारभार चालू आहे याला तुम्ही बंद करा आणि जे काही शासनाची जी योजना आहे ती शेतकऱ्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचण्याचं तुम्ही काम करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरही शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.